रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
आजच्या या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्व उपस्थित राहिलात. 23, 24, 25 जानेवारी 2025 रोजी या रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या मागील बाजूस प्लॉट नंबर 4 वरती या भव्य स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. त्याच्यामध्ये खो खो, कबड्डी, ॲथलेटिक्स आणि राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. नमो चषक ज्याप्रमाणे 2024 ला झालं होतं, त्याच्यामध्ये साधारण 21 कला व क्रीडा स्पर्धा झाल्या होत्या आणि ज्याच्यामध्ये 1,13,278 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. 2500 पेक्षा अधिक खेळाडूंना बक्षीस त्या ठिकाणी प्राप्त झालं होतं. अशा भव्य अशा स्पर्धा 2024 साली झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये 21 प्रकारचे अनेक वेगवेगळे खेळ होते. मला सांगायला या ठिकाणी वाटते की महाराष्ट्रात संपूर्ण नमो चषक त्यावेळेला होता तेव्हा पनवेलमध्ये पनवेल विधानसभेचा चौथा क्रमांक त्यामध्ये लागला होता आणि अतिशय भव्य दिव्य स्पर्धा त्या ठिकाणी झाल्या होत्या आणि त्याच धर्तीवरती या ठिकाणी नमो चषक 2025 आयोजित करण्यात आलेला आहे. या स्पर्धेदरम्यान आम्ही अनेक खेळाडूंचा सहभाग याच्यामध्ये लागणार आहे. या ठिकाणी 5000 पेक्षा जास्त खेळाडू एकाच वेळी मैदानावरती असणार आहेत. विविध असोसिएशन आहेत, त्याची संलग्नता या स्पर्धांना आहे. या मैदानावरती अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी प्रयत्न करण्यात आले असे आहेत की ते भव्य स्वरूपाचं दिसावं आणि त्या मैदानाची डागडुजी करण्याचं काम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अतिशय मोठं मैदान या वेळेला 23 तारखेला या ठिकाणी असणार आहे. मी विनोद नाईक सरांना विनंती करतो की त्यांनी अपेक्षित खेळाडू आणि विविध असोसिएशन बद्दल माहिती आपल्या समोर या ठिकाणी मांडावी.
आज या ठिकाणी आपण भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल व उरण भव्य क्रीडा महोत्सव या आज पत्रकार परिषदेकरता या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय लोकनेते आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, वाय टी देशमुख साहेब, युवा अध्यक्ष मयुरेश नेटकर ते या ठिकाणी आपणास मार्गदर्शनासाठी या ठिकाणी लाभलेले आहेत. आज या ठिकाणी नमो चषक मध्ये चार विविध खेळांचे याच्यामध्ये सहभाग होणार आहे. त्याच्यामध्ये कबड्डी, ॲथलेटिक्स, खो खो आणि राज्यस्तर शरीर सौष्ठव या चार स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. त्याच्यामध्ये विविध गट आहेत. त्याच्यामध्ये कबड्डीमध्ये 14 वर्षाखालील मुले आणि मुली यांचा सहभाग असणार आहे. तसेच 17 वर्षाखालील मुले मुली आणि खुला गट महिला आणि पुरुष हे सेम ॲज म्हणजे ॲथलेटिक्स आणि खो खो यासाठी सुद्धा हे तीन गटवारी असणार आहेत. त्या प्रकारे त्याच्यामध्ये सहभाग असणार आहे आणि अतिशय चांगल्या स्पर्धा या ठिकाणी होणारच आहेत. हे अगोदर आपल्या ठिकाणी नमो चषक झाले, त्याच्याबद्दल आपल्याला गणेश नेटकर यांनी माहिती दिलेलीच आहे. तरी याच्यामध्ये आपण अपेक्षित सहभाग या ठिकाणी कमीत कमी 2000 स्पर्धक हे ॲथलेटिक्स मध्ये अपेक्षित आहेत आपल्या, त्याच्यात जास्त असू शकतात. तसेच खो खो याच्यामध्ये विविध संघांचा सहभाग होऊन 14 वर्ष, 17 वर्षाखालील आणि खुला गट याच्यामध्ये कमीत कमी 1000 ते 1500 स्पर्धक याच्यामध्ये सहभागी होतील. कबड्डीमध्ये त्याच प्रकारे या ठिकाणी 14 वर्षाखालील आणि 17 वर्षाखालील जास्तीत जास्त याच्यामध्ये संघांचा सहभाग होणार आहे. कमीत कमी याच्यामध्ये 2,500 ते 3000 स्पर्धक कबड्डीमध्ये सहभाग होणार आहेत. कबड्डीचं वातावरण आपल्याकडे चांगलं आहे पनवेल आणि उरणमध्ये. तसेच शरीर सौष्ठव ही राज्यस्तर स्पर्धा आहे आणि त्याच्यामध्ये 260 नामांकित खेळाडू याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत. ही राज्यस्तर स्पर्धा आहे आणि याचा सर्वांनी आनंद घ्यावा, कारण आपल्या इथं पूर्वा नोडमध्ये या ठिकाणी आपल्याला मुंबई जवळ आहे, त्याला आपण या सर्व असोसिएशनचं या ठिकाणी आपण मान्यता घेतलेली आहे, त्यांची संलग्नता फी दिलेली आहे, त्याच्यामुळे आपल्या शासन स्तरावर त्यांची आपण मान्यता घेतलेली आहे. आणि प्रकाश झोतामध्ये याच्यामध्ये खो खो खुला गट आणि कबड्डी खुला गट आणि शरीर सौष्ठव या रात्री प्रकाश झोतामध्ये या स्पर्धा होणार आहे. तरी याचा जास्तीत जास्त लोकांनी आनंद घ्यावा हे आवाहन आम्ही नमो चषक कमिटीतर्फे तुम्हाला करत आहोत.
चषकच्या बद्दल विशेष सांगायचं झालं तर याच्यामध्ये भरघोस रोख रकमेच्या बक्षिसं त्याच्यामध्ये आलेली आहेत. त्याच्यामध्ये बक्षिसं जरी रोख रकमेचे भरपूर असले तरी खेळाडूंकडून प्रवेश फी मात्र विनामूल्य असते. हे विशेष या नमो चषकचं असतं. त्याच्यामुळे कुठल्याही खेळाला किंवा स्पर्धेला, म्हणजे माननीय परेश ठाकूर नेहमी सांगत असतात, कुठल्याही खेळाला कलेला जर का राजाश्रय मिळाला नाही तर ते खेळ बंद पडतात, डबघाईला जातात, कला ते बाजूला होऊन जातात. आणि त्याच्यामुळे माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचा राजाश्रय या नमो चषक स्पर्धेला मिळाल्यामुळे अतिशय भरघोस बक्षिसांचे याच्यामध्ये रकमेची 15 लाखपेक्षा जास्त बक्षिसं रोख रकमे त्याच्यामध्ये आहे. त्याच्या व्यतिरिक्त चषक आणि इतर गोष्टी त्याच्यामध्ये आहे आणि ते देखील प्रवेश फी अगदी विनामूल्य खेळाडूंसाठी असणार आहे.
भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल आणि उरण यांच्यामार्फत भव्य अशा या नमो चषक 2025 क्रीडा महोत्सव साजरा केला जात आहे.
या बाबतीतली माहिती आपल्याला आता मयुरेश नेमकर हे मुंबई विद्यापीठात सुद्धा अतिथी म्हणून आहेत. त्या या सर्व नमो चषकचे जे सामने आहेत त्यांचे ते प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर नाईक सर जे आहेत हे त्यांना तुम्ही अनेक वर्ष पहिल्यापासून ओळखत आहात. की CKT college, Mumbai विद्यापीठ आणि विविध ठिकाणी ते खेळांच्या सामन्यामध्ये पंच म्हणून पण आणि आयोजक म्हणून पण तिथं हजर असतात. 2024 मधला नमो चषक मोठ्या प्रमाणात यशस्वी झाला आणि त्याच्यामधीलच काही भाग त्यावेळेला 5,000 आणखी पेक्षा जास्त, 5,100 असे 5,090 तर असे खेळाडूंनी तिथं भाग घेतला होता.
यावेळेस
आणि आज सुद्धा इथं जवळजवळ तितकेच साधारणतः
मागच्या वेळेस 1,13,000 घेतला होता, यावेळेस 5,000
मागच्या वेळी 1,13,000 भाग घेतला होता. 1,13,000 बोला, म्हणजे किती मोठ्या प्रमाणात आहे.
हजारांनी स्पर्धा घेणार.
आणि हे आता आपल्याला इथं 5,000 पेक्षा जास्त स्पर्धक भाग घेणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याशिवाय हे बघण्याची जे हे आहे ते बघण्याची संधी लाखो लोक सुद्धा इथे घेणार आहेत. मित्रांनो, प्रवेश फी नाही आणि मोठी बक्षिसं, त्याचबरोबर चषक आणि प्रशस्तीपत्रक हे सर्व खेळाडूंचा मान सन्मान वाढवणारी अशी इथं असणार आहे. आणि त्या दृष्टीनं त्या 23, 24 आणि 25 जानेवारी या 3 दिवस सकाळी 10 पासून ते रात्री मग 8, 9, 10 पण वाजतील, पण अशा प्रकारच्या या स्पर्धा होणार आहे. खरं तर तुम्हाला आता जरा थोडंसं झालं असेल की आपण जरा वेगळ्या जागी आलोय. नेहमीचे कबड्डी सामने राष्ट्रीय स्तरावरचे आपण पनवेलला घेत होतो, बाकी आणखी मॅरेथॉन स्पर्धा आणि बाकी सगळ्या स्पर्धा सुद्धा आपण पनवेल खारघरला घेत होतो. पण आता आज आपण उलवा नोडमध्ये आलो. तर माझं घर इथं बाजूलाच आहे उलवा नोडमध्ये. माझं जन्मठिकाण नावाखाली इथं उलव्याला इथं बाजूलाच आहे साधारणतः. आणि उलवा नोड आता अटल ब्रिजमुळं जास्त फेमस झालाय. येणाऱ्या आता एप्रिल महिन्यामध्ये एअरपोर्टचं उद्घाटन झालं तर ते आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अगदी त्याची कीर्ती जाणार आहे या उलवा नोडची. बापले साहेबांचं नावही आपण त्या एअरपोर्टला द्यायचं ठरवलेलं आहे. सरकारने पण जवळजवळ मान्यता दिलेली आहे. फायनल मान्यता फक्त यायची असली तर राज्य सरकारनं आणि त्याच्याबरोबर केंद्रीय मंत्र्यांनी सुद्धा ते जवळजवळ 99% झालेलं आहे, फक्त डिक्लेअर करणं इतकंच राहिलेलं आहे. तर असं हे उलवा नोड की पुढल्या काळामध्ये हे फार चांगलं मोठं आणि चांगलं शहर होणार आहे. ज्याचा इथूनच आणखीन वेगवेगळे हायवेज, म्हणजे आता पूर्वी जसं आपण वाशीवरनं चेंबूरवरनं पनवेलला येत होतो खारघर बाजूनं, तसं नाही, आता डायरेक्टली आपण इथे येतोय आणि इथून पुढं पुण्याकडे जातोय. आता इथून पागोटे पुन्हा आणखीन चौक वगैरे अशा रस्ते जाणार आहेत. त्यामुळे हा विकास जो आहे तो या भागाचा फार मोठ्या प्रमाणात जलद गतीनं आणि अतिशय चांगला असा विकास होत आहे. हे शहर मोठं होत असताना मग आमच्या मनामध्ये ते आलं की हे उलवा नोड जो आहे, हे उलवा नोड आपण ज्या स्कूलमध्ये बसलोय ते स्कूल रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल, तर हे जसे जे शानदार आहे, अगदी ब्रिजवरनं अटल ब्रिजवरनं जाणारे येणारे आम्हाला सारखे सांगतात, साहेब तुमचं स्कूल आम्ही पाहिलं. अगदी चारी बाजूने त्यांची नावं लिहिलेली आहेत आणि छान सुंदर बिल्डिंग आतमध्ये सुद्धा तसंच आहे. तर त्या दृष्टीनं मग इथंच आम्ही दुसरं एक काम केलेलं आहे की मित्रांनो, आपल्याला सांगायला वाटेल की आता हे सगळं करायचं असलं तर ग्राउंड मोठं असावं लागतं. हजारो आणि लाखो खेळाडू आपण इथं आणायचे, खेळायचे. आम्ही कबड्डी स्पर्धा राष्ट्रीय स्तरावरच्या होत्या, विलासराव देशमुख तिथं आलेले आहेत, अजित पवार आलेले आहेत, पृथ्वीराज चव्हाण आलेले आहेत, सुशीलकुमार शिंदे आलेले आहेत, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये स्पर्धा आल्या आहेत. शिकेटी कॉलेजच्या ग्राउंडवर होत होत्या. मॅरेथॉन स्पर्धा खारघरमध्ये होतो, ते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या ग्राउंडवर होतं. इथं तर तसं मोठं काहीच नाही. आमच्या शाळेला आता बाजूला एक 3600 मीटरचा प्लॉट मिळालाय, पण तो फार लहान होणार इतक्या मोठ्या स्पर्धा घ्यायच्या. तर आम्ही ह्याचं नियोजन आज करत नाही. 2018 मध्ये मी सर्वपक्षीय कमिटीचा अध्यक्ष होतो. लोकनेते देवा पाटील जी संघर्ष समिती होती, तर ते त्या कमिटीचा मी उद्धव ठाकरे साहेब अध्यक्ष असताना त्यावेळेला मी तिथं अध्यक्ष होतो. त्यावेळेपासून किंवा त्याच्या अगोदरपासून आम्ही चर्चेद्वारे प्रश्न मांडला होता. पण 18 पासून माझ्या सहीनं ज्या अध्यक्ष त्या कमिटीचा, सर्वपक्षीय कमिटीचा या न्यायानं तेव्हापासून हे आपल्याला आज जे हे नाव घेतात, हे नाव घेतात हे रामशेठ ठाकूर स्कूलच्या मागच्या बाजूला जे ज्याशी बोलायची वेळ येते ना, त्याला लवकरच आपण नाव देणार आहोत. जे ग्रामपंचायतीनं आमच्या ठराव पण केलाय. कुठल्या ग्रामपंचायतीनं? गव्हाण ग्रामपंचायतीनं. त्याचा ठराव जो आहे तो काँग्रेसचे जिल्हा नेते महेंद्र शेठ घरत यांनी ठराव केला आणि सर्वांनी अगदी रघुनाथ शेठ घरात पंचायत समिती सदस्य किंवा इथं हजर होते किंवा बाकी सर्व जवळजवळ 250-300 लोक हजर असताना आमसभा जी असते ग्रामसभा, त्याच्यामध्ये ठराव केलाय की 2017-18 पासून इतक्या अगोदरपासून आपण त्याची जी मागणी करतोय, तर तशा अनुषंगानं त्याला मग आता रामशेठ ठाकूरांनी प्रयत्न करून हे सर्व केलेलं आहे. तर त्या ग्राउंडला रामशेठ ठाकूर मैदान असं नाव द्यावं अशा प्रकारचं ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये जी आमसभा असते ना त्यामध्ये ठरलेलं आहे.
रामशेठ ठाकूर मैदान
आणि मग 18 पासून आम्ही केलं. 18 पासून आम्ही हे मागणी करतोय. सुदैवानं आमच्या सिडकोचे MD असतात त्यांच्याकडे मागणी करावी लागते, चेअरमनकडे मागणी करावी लागते. सुदैवानं आमच्या 2019 मध्ये प्रशांत ठाकूर हे इथं चेअरमन होते सिडकोचे.
चेअरमन
आणि त्या चेअरमन असताना हा आमचा ठराव जो आहे पुन्हा एकदा 19 मध्ये त्यांच्याकडे गेला. म्हणजे 18 मध्ये, 19 मध्ये, 20 मध्ये, 21 मध्ये, 22 मध्ये, 23 मध्ये आणि 24 मध्ये सुद्धा दरवर्षी आम्ही या ग्राउंडचा आग्रह होतोय. काय आग्रह होतोय की आम्हाला इथं उलवा नोडच्या दृष्टीनं आम्हाला एक मोठं ग्राउंड असावं. हे ग्राउंड कशा प्रकारचं असावं? शिवाजी पार्क सारखं. शिवाजी पार्क आपण नाव घेतो ना, आझाद मैदान पार्क नाव घेतो. काय ह्याच्यामध्ये आम्ही असं ठरवलेलं आहे की हे मैदान आहे ना खेळाकरता प्रमुख उद्देश असेल, पण सभा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, म्हणजे उद्धव ठाकरेंची सभा की आपल्या कोणाची राज ठाकरेंची सभा किंवा आणखीन कुणाची सभा, अशा प्रकारे तिथं आपण चर्चा ऐकतो सर्वसाधारणतः.
मुख्यमंत्री
पण मोठ्या सभा संमेलनं मुंबईमधली असतील तर पहिला शिवाजी पार्कचं नाव घेतो, मग आझाद मैदान घेतो, आता आता नंतर मग आपल्याला कुर्ला बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स आले ना, बीकेसीचं नाव घेतो.
बीके
मग आमच्या उलवा नोडला काय, नवी मुंबईला काय, त्या दृष्टीनं आम्ही रामशेठ ठाकूरांच्या नेतृत्वाखाली या उलवा नोडमध्ये असे ग्राउंड असावं आम्ही भांडत होतो. आणि 19ला प्रशांत ठाकूर चेअरमन असताना आमचे प्रतिनिधी म्हणून महेंद्र घरत त्या मिटिंगला गेले होते. चेअरमन प्रशांत ठाकूर मिटिंग बोलवली होती. सिडकोचे सगळे अधिकारी तिथे हजर होते, MD, joint MD, planning officer. आणि त्यावेळेला प्रशांत ठाकूरांचं हे केलं की आता अशा प्रकारे आपल्याला नवी मुंबई जोडली जाते आहे, अटल ब्रिज होतोय, तर इथं असं काहीतरी एखादं मोठं ग्राउंड असावं, त्याच्याबरोबर हे ग्राउंड कुठं असावं, तर आम्ही त्याच वेळेला या ग्राउंडची आणि दुसरं छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद कुठला इथं हवा अशा प्रकारची मागणी केली. आम्ही 2 प्लॉट मागितले. जिथं हा ब्रिज उलवा नोडला उतरतोय तिथं पाहता गव्हाणच्या बाजूने आपण आलो तर शांतादेवी चौक नावाचा आम्ही चौक आता तिथं नाव दिलेलं आहे. तर तिथं त्या बाजूनं तिथं 1.25 एकर जागा ही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकरता मागितली. आणि त्याला लागून एक साधारणतः आम्हाला 5-6 एकर कमीत कमी मोठी जागा आहे, जास्त मिळाली तर अधिक चांगला आम्हाला, पण 5-6 एकर जागा ही मैदानाकरता मिळावी की जो बहुउद्देशीय मैदान असेल, खेळण्याकरता हा मेन उद्देश असेल मुलांच्या या विभागातल्या, पण त्याचबरोबर ज्या काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील, ज्या काही राजकीय सभा असतील, ते काय आपले छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, अमुक असेल, तमुक असेल, तर ते हवं. त्याचा उगम असा झाला की आमचे नेते स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांनी इसार कंपनी विरुद्ध ONGC आणि माझगाव टाकले त्यावेळेला या भागाचा विकास व्हावा म्हणून इथं आम्ही एक छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा बसवलेला आहे. त्या पुतळा काही वेळा उन्हामध्ये तडे वगैरे जातात, तो बदलावा अशी आमची इच्छा झाली. शिवजयंती दरवर्षी आम्ही साजरी करतो. मी शिवजयंती काय पनवेलला हजर राहत नाही, मी कुठं असतो? उलव्याला. शिवजयंती असू द्या, 15 ऑगस्ट असू द्या, असू द्या, रामशेठ ठाकूर 6 वर्ष दिल्लीमध्ये खासदार होता. 6 वर्षामध्ये 15 ऑगस्ट 6 येतात, 6 वर्षामध्ये 26 जानेवारी 6 येतात. 6 आणि 6 12 पैकी मी फक्त 2 वेळा दिल्लीच्या ते विजय चौक आहे ना, म्हणजे संसदेजवळ, राष्ट्राजवळ, तिथं 2च वेळा हजर राहिलोय. मंत्री संत्री असतात तिथं. आणि पैकी 10 वेळा मात्र माझी 15 ऑगस्ट आणि शिवजयंती असते, तर गव्हाणचं आमचं जे छत्रपती शिवाजी हायस्कूल आहे ना तिथं असतं. कारण या हायस्कूलची आत्मीयता, या हायस्कूल शिकलो म्हणून मोठा झालो, ही भावना आहे. त्याच्यामुळे दरवर्षी मी दोन्ही वेळा इथं असतो. तर आजपर्यंत खासदार असल्यापासून ते आजपर्यंत प्रत्येक 15 ऑगस्ट विजयाला मी कधीच चुकवलेली नाही एकही वेळेला. आणि ती केली साजरी 15 ऑगस्ट विजयाने की नंतर आमची गव्हाणची ग्रामसभा असते, त्या ग्रामसभेला मी हजर असतो. ते ग्रामपंचायत ऑफिस आमचं लहानसं होतं, ते मान्य करता फंड दिले, खासदारांकडून पैसे आणले, ते जरा चांगल्यापैकी झाले, ते चांगली मोठी सभा होत असते. तर अशा प्रकारे या उलवा नोडमध्ये गव्हाण ग्रामपंचायत 5 गाव आहे, गव्हाण, कोपर, शिवाजीनगर, शेलगर आणि बेलपाडा. पलीकडे वहाळ ग्रामपंचायत आहे, त्या वहाळ ग्राम आणि त्याच्या गावां त्याच्यावर नावा आणि नावाखाली पण आहे त्याच्यामध्ये, त्याच्यातून वहाळ ग्रामपंचायत, वहाळ, बामणोली, मोरावा, जावळा, जे मोरावा अशा पद्धती 5 गाव आहेत. पलीकडे उलवा नोडची काही 10 गाव आलेली आहेत. त्या सगळ्या पुन्हा उलवा नोड होतोय. आणि असं एक प्रतिष्ठेचं ठिकाण जे सर्वांना सोयीचं, कधी एकत्र यावं लागलं, आम्ही तर शिवजयंती साजरी करताना इथे येत असतो, नाही ठराव मांडत असतो, तर त्याकरता शिवाजी महाराजांचा पुतळा महेंद्र घरात आणि आम्ही साधारणतः एकत्र बसून ही कमिटी जी आहे शिवजयंती कमिटी आमची इथली उलवा नोडची, त्यात अध्यक्ष मी आहे. शिवाजी महाराज पुतळा समिती आम्ही स्थापन केली, त्याचा अध्यक्ष मी आहे. उपाध्यक्ष अरुण जैन माते आहे, उपाध्यक्ष अरुण शेठ भगत आहे, सदस्य याच्यामध्ये आमदार प्रशांत ठाकूर आहे, दुसरे सदस्य आमदार महेश बालदे आहेत आणि सरचिटणीस त्या कमिटीचं महेंद्र घरत आहे. जे दोन्ही आमदार पण आहेत, नेते मंडळी सगळे इथे घेतलेले आहेत, सर्व पक्षी इथे आलेले आहेत. तर अशी कमिटी स्थापन केली आणि 2017-18 पासून आम्ही शिवजयंती इथं कृष्ण पुतळा इथं उभारण्याचा प्रयत्न चाललेला आहे. त्यामध्ये एक साधारणतः नवीन देवाला जशा तिनं तुमच्या राजस्थान फाट्यावरती रामदास महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू वरती दिसतोय तुम्हाला, हा भक्तिशक्ती जे झालेलं आहे, तर तशा धर्तीनं खाली सुंदर असं गार्डन 1.25 एकर मध्ये असणार आहे.
भक्तिशक्ती.
मध्यंतरी नंतर शिवसृष्टी निर्माण करण्याचा आमचा हे आहे. जसं चेंबूरला आपण पाहतो किंवा आणखी ठिकाणी बघतो किंवा पनवेललाही आपण परेश ठाकूर त्यांनी केलेलं आहे, तर तसं त्या अगदी त्या बाकीच्यांच्यापेक्षा उठावदार असावं असा आमचा प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टीने इथे शिवसृष्टी निर्माण करायची. आणि मग शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खालच्या भागामध्ये ते आगरी कोळी आपल्याला साधारणतः आपली शेवटी आपण इथले मूळचे आगरी कोळी आहोत, तर ते संस्कृतीचं दर्शन होईल. आणि त्या दृष्टीनं आज आम्ही कामाला लागलोय. आणि मला वाटते तशा प्रोग्रेस आम्ही शैक्षणिक असू द्या, क्रीडाविषयक असू द्या, तर त्या सगळ्या संधी ज्या पनवेलला खारघरला मिळतात त्या उलवा विभागाला मिळतील, यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. नमो चषकचं वैशिष्ट्य असं आहे की अटल ब्रिजच्या एकदम जवळ, जिथं मुंबईला जोडणारा ब्रिज आहे त्याच्या एकदम जवळ नवीन जागेमध्ये, परंतु एक आम्ही असं केलेलं आहे की खेळाडू पनवेल आणि उरणमधला असावा, फक्त शहरातला नव्हे, पूर्ण पनवेल तालुका, तिथं 6.5 लाख मतदार त्या मतदारसंघात आहेत ते, आणि इकडचं 3.5 लाख मतदार हे तुमचे हे याच्यामध्ये उरणमध्ये आहेत. तर अशा अर्थानं 10 लाख वोटर्स असलेला हा एरिया आहे. आणि त्या दृष्टीनं इथं जे शाळेत शिकतात ती मुलं असतील, शाळेच्या बाहेर जे तरुण आहेत, जे शाळा संपलेली आहे ज्यांची किंवा काय उद्योगधंद्यात असतील, कशातही असतील, तर ते सुद्धा तरुण इथं तरुण तरुणी, नुसतं तरुणच नाही, तरुण तरुणी भाग घेऊ शकतील. मुलांचे सामने वेगळे आहेत, मुलींचे सामने वेगळे आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा मुलींनाही तितकीच संधी आम्ही दिली. जितके खेळ आम्ही आणि जितक्या स्पर्धा आमच्या मुलांच्या करता, युवकांच्या करता आहेत, तर तितक्या स्पर्धा आम्ही युवतींकरता सुद्धा ठेवलेल्या आहेत. शरीर सौष्ठव जे आहे ते राज्यस्तरीयवरचं आहे आणि कबड्डीमध्ये 4 सामने सुद्धा आम्ही राज्य स्तरावरचे खेळाडूंचे इथं प्रेक्षणीय सामने म्हणून आम्ही इथं ठेवलेले आहेत. तर त्याच्यामुळे ह्या याच्यामध्ये सगळ्यांना संधी मिळणार आहे. आणि नवीन जागेमध्ये आल्यानंतर एक जरा हा एरिया आहे ना आमचा, हा एरिया जर तुम्हाला बघायला मिळेल त्यावेळी तुम्हाला वाटेल का फार सृष्टी सौंदर्य फार आहे. नावा, न्हावा शेवा ज्याला म्हणताय तुम्ही, पलीकडच्या बाजूला एलिफंटा आणि इकडचं डेव्हलप झालं JNPT, म्हणजे अशा अर्थाने उलवा ते रामबाग आहे तिकडे.
रामबाग.
तर ह्या सगळ्या परिसरामध्ये आलेला माणूस इथं संध्याकाळी रामबागला पण जाऊन येणार आहे. म्हणजे ती बद्दल बघण्यासारखे अनेक लोक सगळे, म्हणजे आपल्या जिल्ह्यातलेच नव्हे, नवी मुंबईतले तर बऱ्याच ठिकाणावर सुद्धा ते बघायला येत असतात, तर तेही पाहायला मिळणार आहे. दुसरा एखादा आम्ही एक आणखी दुसरा प्रयोग केलेला आहे. बाजूलाच तुमच्या ह्याच्या पलीकडे जर 500 मीटर गेलात तर आंतरराष्ट्रीय प्रकारचे क्रिकेटचे खेळाडू सुद्धा इथे येतात. दक्षिण आफ्रिकेची टीम इथं परवा इथं क्रिकेट खेळायला आली होती आणि नगरचे खेळाडू सुद्धा खेळायला आले होते. एक छान सुंदर असं क्रिकेटचे ग्राउंड सुद्धा बाजूला बनवलेले आहे. आणि आता ते नाईटचे माजी माजी खासदार म्हणतात, खासदारच म्हणतात त्याला, खासदार चषक तिथं आज सुरू आहे आणि तिथं सुद्धा मोठे लाईटवर प्रकाश होतातले. तर म्हणजे ह्या एरियामध्ये आम्हाला असं आहे की ज्याला जो खेळ पाहिजेल आहे, ज्याला जी संधी पाहिजेल आहे, ती संधी देण्याचा आमचा प्रयत्न आहे. हे आमचं वैशिष्ट्य आहे. रामशेठ ठाकूर हा हाडाचा कार्यकर्ता आहे. लहानपणापासून या गव्हाण विभागामध्ये अगदी शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये मोलमजुरी केलेली, 1 रुपया मजुरीवर रेल्वे ठिकाणी काम केलेलं आहे. पाण्याचे हंडे डोक्यावर आणलेले आहेत, पाठी डोक्यावर आणलेले आहेत ह्याच विभागामध्ये. तर इथून घडलेला माणूस आहे, पण ह्या जमिनीने मला घडवले, इथून मला संस्कार दिले, संस्कृती दिली आणि त्याचा परिणाम रामशेठला मोठं होण्यावर झालं. तर रामशेठ ठाकूर हा याच्यातला एक बारीकसा छोटासा भाग आहे. तुम्ही त्याला काही जास्त म्हणजे रामशेठ ठाकूरनं केलं ही गोष्ट ठीक आहे, पण रामशेठ ठाकूरने ते आपलं कर्तव्य समजून हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे मी याच्यामध्ये काही बडे जाव काय म्हणतो अशातला भाग नाही, पण रामशेठ ठाकूरचं नाव लोक देतात, माझं ग्रामपंचायत आमसभेमध्ये ठरतंय, तर याचा अर्थ असा आहे की मला धन्य झाल्याशिवाय वाटते की आपण केलेल्या कामाचं चीज मानणारे लोक आहेत. आणि म्हणूनच तर आज जरा एका कुठल्या तरी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याचं घर तोडायला आज आले होते आणि त्यावेळेला भाजपवाला रामशेठ ठाकूर सगळे आमचे नेते जे आहेत ती तिथं विरोध करायला हजर होते. का इथं आम्ही पक्षीय दृष्टिकोन ठेवत नाही. आज त्यांचं तोडणार, आज म्हणजे आम्ही सुखात आहोत, उद्या आमच्यावरती येईल पाळी. तर तसं न करताना आम्ही एकलं काम करतो. तर रामशेठ ठाकूर हे आपलं कर्तव्य बजावतात. तुम्हाला धन्यवाद देतो की मला वाटते, तुम्हाला वाटते की रामशेठ वगैरे याच्यात आहेत, भाग घेत आहेत.